संभाजीराजे मथुरेत कृष्णाजी पंतांच्या घरी मजेत खातपीत सुखरूप खेळत होते. कृष्णाजी पंत हे मोरोपंताचे मेहुणे होते आणि पंत त्यांची फार काळजी घेत होते. राजांच्या उच्च सुसंस्कृत बोलण्या वागण्यामुळे हा मुलगा कोणी परका किंवा अब्राह्मण अशी शंका घ्यावयास देखील जागा नव्हती. शिवाय संभा मेलेला असल्यामुळे चिंता उरलेली नव्हती. शिवाय या पंत कुटुंबाने संभाजी राजांना आपला भाचा बनवून टाकले होते. मग महाराजांनी एके दिवशी कृष्णाजी पंतासाठी पत्र लिहून आपल्या हुशार जासूद माणसाला मथुरेस पाठवून धाकट्या राजास आणण्यासाठी रवाना केले. महाराजांनी पंतास लिहिले की देशास येणे अन एक दिवस आनंदाचा उजाडला. राजगडावर पुन्हा आनंदी आनंद उचंबळला. कृष्णाजी पंत संभाजी राजासह राजगडावर येऊन दाखल झाले. महाराजांना अत्यंत आनंद झाला. महाराजांनी गडावर शहाजने वाजवली, मोठा दानधर्म केला. जानवे धोतर नेसून पंतांनी महाराजांचे लेकरू जोखमीने सांभाळून आणून महाराजांच्या पदरात घातले. जिजाऊ साहेबासही अतिशय आनंद झाला. नातू म्हणजे जीव की प्राण.